नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सहावीची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, सायन्स आणि मॅथ या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाच्या आहेत. एप्रिल महिन्यामध्ये आपली जी काही परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी या प्रश्नपत्रिका उपयोगात येणार आहेत. या वर्षी आपल्या 2 वेळा परीक्षा होणार आहेत. एक वार्षिक परीक्षा द्वितीय सत्राची, ज्या आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत त्या, आणि दुसरं पॅटच्या म्हणजे शासनाचे जे काही पेपर येतात आपल्याला त्या प्रश्नपत्रिका. अशा डबल परीक्षा आपल्याला द्यावी लागणार आहे. साधारणतः 2 ते 25 एप्रिलपर्यंत आपल्या परीक्षा आहेत. त्यासाठी ह्या प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. पॅटच्या क्वेश्चन पेपर आपल्याला हवे असतील तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आणि ह्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विषय एकत्रित घेत आहोत, म्हणून आपल्याला त्या सविस्तर अशा पाहायला मिळणार नाही आहेत. आणि जर आपल्याला त्या सविस्तर हव्या असतील तर एक एक विषयाची प्रश्नपत्रिका आपल्याला हवी असेल उत्तरासहित तर ती पाहण्यासाठी सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय सत्राची प्लेलिस्ट अवश्य पहा. बघा, पहिला विषय आहे मराठी. 40 गुणांच्या आपल्या ह्या प्रश्नपत्रिका आहेत सर्व विषयांच्या. 2-2 तास आपल्याला सोडवायला देतील. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याचप्रमाणे पुढचे प्रश्न बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा, जोड्या जुळवा. पुढचा प्रश्न, थोडक्यात उत्तरे.
सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत, व्यवस्थित पहा. आपल्या वहीत सर्व प्रश्न सोडून ठेवा, म्हणजे आपल्याला पेपर सोपा जाईल. त्यानंतर इयत्ता सहावी हिंदी 40 गुणांची प्रश्नपत्रिका हीच येणार आहे. सर्व प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा, आपल्या वहीत लिहून ठेवा. शेवटचा प्रश्न निबंध लेखन. त्यानंतर पुढचा विषय English second term examination question 1. त्यानंतर पुढचा विषय इयत्ता सहावी गणित द्वितीय सत्र परीक्षा 2024-25 गुण 40. प्रश्न पहिला रिकाम्या जागा, ब भाग जोड्या लावा, क भाग चूक की बरोबर ते लिहा, प्रश्न दुसरा प्रश्नांची उत्तरे लिहा, समीकरणे सोडवा.
त्यानंतर सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्सचा पेपर Std 6 second term examination 2024-25. बघा, मगाशी आपण जी प्रश्नपत्रिका मराठीमधून पाहिली तीच या ठिकाणी इंग्लिशमधून दिलेली आहे. क्वेश्चन नंबर 3, इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पुढचा विषय द्वितीय सत्र प्रश्नपत्रिका 2024-25, गुण 40, वेळ 2 तास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा. ब भाग, आमच्यात वेगळा कोण? क जोड्या लावा. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. ब भाग, व्याख्या लिहा. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न चौथा, शास्त्रीय कारणे लिहा.
आकृती काढा. शेवटचा प्रश्न आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ही आकृती आपल्याला सहज मिळेल. त्यानंतर सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा पेपर जनरल सायन्सचा Standard 6 second term examination. Question 1 filling the blank. आपण मगाशी जी मराठीमधून विज्ञानाचे क्वेश्चन पेपर पाहिली तीच या ठिकाणी इंग्लिशमधून दिलेली आहे. बघा सर्व प्रश्न. Question number 2, question 4. त्यानंतर शेवटचा विषय समाजशास्त्र. इयत्ता सहावी द्वितीय सत्र परीक्षा 2024-25, गुण 40, वेळ 2 तास. इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या तिन्ही विषयांचा मिळून हा पेपर आहे. पहिला प्रश्न रिकाम्या जागा, ब भाग जोड्या लावा. प्रश्न दुसरा अ नावे लिहा, ब भाग एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यानंतर वर्गीकरण करा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यानंतर भूगोल रिकाम्या जागा, नावे लिहा. प्रश्न दुसरं थोडक्यात उत्तरे लिहा.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा मराठी विषयाचा हिंदी, गणित, इंग्रजी, सायन्स, मॅथ, समाजशास्त्र या सर्व विषयांची द्वितीय सत्र परीक्षेची सन 2024-25ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे चालू शैक्षणिक वर्षासाठी. यासारख्या पॅटचेही पेपर आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.